kalyan पूर्वेत संघाच्या निवड प्रक्रियेत माजी केडीएमसी परिवहन सभापती सुभाष मस्के यांची अध्यक्षपदी निवड. kalyan पूर्व येथे महाड तालुका समाजसेवा संघ kalyan यांच्या 37व्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे आयोजन करण्यात आले. संस्थेचा स्वतःचा हॉल असून संघातील पदाधिकारी निवडणूक दर 3 वर्षांनी पार पडतात. आजच्या सभेमध्ये नवीन पदाधिकाऱ्यांची घोषणा करण्यात आली. या निवड प्रक्रियेत सुभाष मस्के यांची अध्यक्ष म्हणून निवड जाहीर करण्यात आली असून नवनिर्वाचित पदाधिकारी पुढीलप्रमाणे आहेत. विश्वस्त प्रमुख सुरेश मस्के, विश्वस्त विलास उट्टेकर, दत्तात्रय डिगे, अरुण भोसले, नितीन साळुंके, माजी अध्यक्ष दत्ताराम साळुंके, सरचिटणीस काशीनाथ मांढरे, उपाध्यक्ष रमेश चव्हाण, कार्याध्यक्ष अनंत जाधव. सभेमध्ये संघाच्या कामकाजावर चर्चा, पुढील उपक्रमांची रूपरेषा तसेच आगामी योजनांची माहिती देण्यात आली. उपस्थित सदस्यांनी नव्या पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करत संघाच्या कार्याला पुढील काळात अधिक बळ मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली. गौरव सरवणकर, janshakti, kalyan.